च्या मुस्लिम समाजाबद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल आज आपल्या आझाद मैदानामध्ये आलेले मुस्लिम बांधव Dhagdhagthi मुंबईशी वार्ता करत आहेत.
नमस्कार. रामगिरी महाराजनी 15 ऑगस्ट 2024ला जे वार्ता केली आपल्या सभामध्ये, त्यांनी सांगितले की ज्यांचे आदर्श असा असणार ते कौम कसे असणार. आमची विनंती आहे महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र मुंबई हायकोर्टमध्ये की तत्काल त्यांना अटक करा. त्याच्याबद्दल जे मुस्लिम समाजाचा अपमान झालेला आहे, धार्मिक भावनांना ठेस पोचलेली, ते असा अगोदर कोणी करू शकत नाही, तेच आम्ही सांगतो आणि त्याला अटक करा. नाहीतर काय, मुस्लिम समाज जर रोडवर उतरला तर आम्हाला नाही सांगायचं आहे की लॉ अँड ऑर्डर बिघडणार आणि लॉ अँड ऑर्डरचा खतरा होणार.
रजा अकादमी ज्यावेळी मोर्चा इथं काढला होता त्यावेळी पण पोलिसांना मारहाण झाली. तर रामगिरी महाराजांच्याबद्दल पण आज मुस्लिम समाज आक्रमक होत आहे. ही पुढची रणनीती काय असणार आहे?
पुढची रणनीती आमची असणार, सकाळी 21 ऑगस्ट 2024ला आम्ही भूक हडतालला बसणार आणि जेव्हापर्यंत रामगिरी महाराज आणि असे अनेक आहे ज्यांनी कोल्हापूरमध्ये दंगल घटली आणि मस्जिदवर आणि दर्गावर हमला केला आणि उल्हासनगरमध्ये 17 ऑगस्ट 2021ला हे सांगितलं की अल्लाह तुझा नावचा वडीलचं नाव जय श्रीराम, त्यांना पण आमची मागणी आहे उल्हासनगर पोलीसला की त्यांना पण अटॅक करा. नाहीतर जर मुस्लिम समाज रोडवर उतरणार ना तर कुठलेही शासन आम्हाला रोखू शकत नाही.